श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 6 जून वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. या दिवशी प्रत्येक आईने उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मुलांना यामुळे सोन्याचे दिवस सुरू होतील, त्यांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळेस एकादशी येत असते आणि अशा वर्षामध्ये एकूण 24 एकादशी असतात आणि निर्जला एकादशी ही प्रत्येक एकादशीपेक्षा खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भक्त हे निर्जली राहून म्हणजेच पाणी न पिता या दिवशी उपवास करत असतात. भगवान विष्णूंची या दिवशी उपासना केली जाते. एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त व्हावी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी हे एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी या नावाने देखील ओळखलं जातं, कारण पांडवांमधील भीम जो होता त्यांनी याच दिवशी निर्जली राहून हा जो एकादशीचा उपवास आहे तर तो त्यांनी केलेला होता. त्यामुळे त्याच्याच नावावरनं या एकादशीला देखील ओळखलं जातं. या दिवशी जो कोणी निर्जली उपवास करतो तर त्यावरती भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होत असते. एकादशी तिथीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती नक्की अभिषेक करावा. दुधामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्ही हा अभिषेक करू शकता. सकाळी लवकर उठावं, भगवान विष्णूंना पिवळ्या कलरची फुले, मिठाई, त्याचबरोबर तुपाचा दिवा नक्की अर्पण करावा. भगवान विष्णूंची सकाळ संध्याकाळ आरती करावी, कारण देवी लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्याचबरोबर प्रत्येक आईला आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची मुलींची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, मग ते त्यांचा अभ्यास असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना भरघोस यश मिळावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यासाठीच आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय असतात या प्रभावी तिथींवरती आपल्याला हे उपाय करायचे असतात. त्यातलीच ही जी तिथी आहे तर ती खूप प्रभावी आहे. या दिवशी नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा, याचा चांगला फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. बघा काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात, पण काय होतं की अभ्यासामध्ये मुलांची प्रगती होत नाही पाहिजे तशी.
त्यांचा अभ्यास केलेलं जे काही आहे तर ते लक्षात राहत नाही किंवा मग त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये जी सकारात्मक लहरी असतात ना तर त्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. दिव्यामुळे आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे जाण्याचा जो मार्ग आहे तर तो सापडत असतो. अशाच पद्धतीने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा प्रकाश पडावा यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अडचण येत असेल, मुलांनी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं असेल, त्यामध्ये सुद्धा जर त्यांना काही अडचणी येत असेल, त्याचबरोबर त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नसेल, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी प्राप्तीच्या संबंधित अडचण येत असेल, घरामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेतरी बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये, अशा या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात तर त्या सर्व समस्यांसाठी हा जो एकच उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, फायदा होईल. आता हा उपाय कसा करायचा त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या मुलांवरती मुलींवरती भरभरून कृपा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे, कोणत्याही वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. यासाठी तुम्हाला फक्त एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. यासाठी जर तुम्हाला हा उपाय करायचाच असेल तर एखाद्या कोणत्याही नंतर येणाऱ्या एकादशीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, उद्या म्हणजे शुक्रवार या दिवशी पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असणार आहे आणि या तत्वांचा फायदा हा नक्कीच आपल्याला होतो ज्यावेळेस त्या तत्वांमध्ये आपण हे सर्व उपाय आणि सेवा करत असतो. यासाठी तुम्ही एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे, ती थोड्याशा मोठ्याशा आकाराची असावी. दिवा घेत असताना तो कुठेही खराब झालेला नको, व्यवस्थित असावा, कुठेही काळे झालेला नको. आणि दिवा जर तुमच्याकडे जुना असेल तर तो व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. नवीन जरी तुम्ही पंती आणली तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो स्वच्छ पुसून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. प्लेटच्या खाली अगोदर तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, त्यावरती मुठभर तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. आता तुम्हाला सर्वांना रक्षासूत्र माहीतच असेल, ज्याला आपण कलावा असे म्हणत असतो, जे आपण हातामध्ये बांधत असतो, तर ते रक्षासूत्र जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये त्याची वात तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्यात तुम्हाला तेल जे असतं तर ते टाकायचं आहे. इथे तुम्हाला मोहरीचं तेल लागणार आहे, इथं इतर कोणतंही तेल तुम्हाला दुसरं घेता येणार नाही आहे. मोहरीचं तेल जे असतं तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी, कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी, जर काही लोकांची नजर जी आहे तर ती आपल्या मुलांना लागलेली असेल, मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट झालेला असेल, मुलं आईवडिलांचं ऐकत नसेल, मोठ्यांचं ऐकत नसेल, ह्या तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला तिथे मोहरीचं जे तेल आहे तर ते खूप उपयोगी पडणार आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, पण सर्वात प्रथम हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर दिव्याला चारही बाजूने हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे आणि मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. तुम्हाला 5 लवंग, 5 वेलची, थोडंसं खडे मीठ आणि एक तुरटीचा तुकडा हातामध्ये घ्यायचा आहे आणि मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस उतरवायचा आहे. या वस्तू 7 वेळेस उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, आलेल्यांची, गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे, त्यांची प्रगती होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर दिवा उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर येऊन तो तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही कुठेही ठेवू शकता, अंगणामध्ये, तुमच्या दरवाजाच्या कडेला कुठेही ठेवू शकता, फक्त तो घराच्या बाहेर ठेवायचा आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना दिवा ठेवत असताना प्रार्थना करायची आहे आणि घरात प्रवेश करायचा आहे. दिवा जोपर्यंत चालू आहे, प्रज्वलित आहे तोपर्यंत चालू राहून द्यायचा. दिवा थंड झाला की दिव्यातल्या जे साहित्य आहे तर ते काढून घ्यायचं आहे, निर्माल्यात टाकायचं आहे आणि त्यानंतर दिव्याची जी वात असेल शिल्लक राहिलेली तर ती सुद्धा निर्माल्यात टाकायची आहे. तांदूळ जे आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दिवा परत स्वच्छ करून घरामध्ये यूज करू शकता. तर अगदी असा हा साधा सोपा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि भगवान विष्णूंची भरभरून कृपा ही तुमच्या मुलांवरती, मुलींवरती होईल. मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.